जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचे निकाल जे आहेत ते आता आपल्या हाती आलेले आहेत. तर त्यानुसार <clears throat> Sillod मतदारसंघामध्ये पुनर्जी याचिका होती, त्यामध्ये पुनर्याचिकामध्ये केलं गेलं की मतदान पुन्हा वोटिंग काउंट व्हावी, अशा 29 राऊंड झाल्या. त्यानंतर परत पुनर्काउंटिंग झाली. त्यामध्ये माजी मंत्री, माजी पालकमंत्री अब्दुल सत्तार हे 2420 मतांनी विजयी झालेले आहे. त्यांना विजयी डिक्लेअर करण्यात आलेला आहे. 1,37,960 मतं हे अब्दुल सत्तार यांना पडलेले आहेत. त्याचबरोबर <clears throat> Suresh बनकर जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे होते, तर त्यांना 1,35,540 मतं पडली. ते फक्त 2420 मतांना पराभव हा त्यांचा झालेला आहे. त्यामुळे हा निसटता पराभव म्हणता येईल. फार कमी मताधिक्याने ते हरलेले आहेत. जिंकलेले जे अब्दुल सत्तार आहेत ते फार कमी फरकाने जिंकून आलेले आहेत, पण विजय हा शेवटी विजय असतो. 2420 मतांनी विजय हा 1,37,960 मतं घेऊन अब्दुल सत्तार माजी मंत्री, पालकमंत्री यांचं जे आहे विजय झालेला आहे, तो आपण या ठिकाणी बघतोय. त्यानंतर दुसरं जे मतदारसंघ आहे ते म्हणजे कन्नड. <clears throat> तर कन्नड मतदारसंघामध्ये संजनाताई हर्षवर्धन जाधव यांचा विजय झाला. तर ही संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष कन्नड मतदारसंघाकडे लागलेलं होतं, कारण या ठिकाणी पती विरुद्ध पत्नी, पत्नी विरुद्ध पती असं होतं आणि समोर माजी आमदार असलेले उदयसिंग राजपूत हे सुद्धा होते आणि मराठा OBCमध्ये जो असलेला वाद होता यामुळे मत डिवाईड होऊन कोण निवडून येणार, एक चुरशीची लढत ही पाहायला मिळाली. नेमकी कोण येणार हा एक मोठा पाहण्याचा विषय होता. त्यामध्ये संजनाताई <clears throat> जाधव ह्या 18,201 मतांनी विजयी झालेल्या आहे. त्यांना 84,492 मतं मिळाली. त्यांचे पती हर्षवर्धन जाधव यांना 66,291 मतं मिळाली, म्हणजे 18,201 मतांनी ते विजयी झाले. आणि शिवसेनाचे माजी आमदार जे आहेत उदयसिंग राजपूत, तर यांना मतं जी मिळाली ती 46,510, तर त्यांचा पराभव फार मोठा आहे. 37,982 मतांनी त्यांचा पराभव आहे. तर कन्नड मतदारसंघामध्ये परत शिंदे गटाच्या संजनाताई जाधव यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे तो फुलंब्री. फुलंब्रीमध्ये तशी चुरशीची लढत नव्हती असं म्हणावे लागेल. 32,501 मतांनी BJPच्या ज्या उमेदवार आहेत अनुराधाताई चव्हाण, <clears throat> कारण भागडे नाना राजस्थानला गेल्यानंतर त्या ठिकाणचं पद रिक्त होतं आणि ते पद अनुराधाताई चव्हाण यांच्याकडं आलं आणि त्यांना ही उमेदवारी मिळाली BJPकडून. त्यांच्या विरुद्ध काँग्रेसचे विलास अवताडे होते, परंतु या ठिकाणी 1,35,000 मतं जे आहे अनुराधाताई यांना मिळाले आणि विलास अवताडे यांना 1,02,545 मतं मिळाले. म्हणजे 32,501 मतांनी विजय हा अनुराधाताई यांचा झालेला आहे. BJPनं त्या ठिकाणी त्यांची बाजी जी आहे ती मारलेली आहे. हे झाले तीन मतदारसंघ. त्यानंतर संभाजीनगरचे जे तिन्ही भाग आहेत, संभाजीनगर मध्य, संभाजीनगर पश्चिम आणि संभाजीनगर पूर्व, चुरशीची लढत या संपूर्ण मिळाली. कारण चुरशीची लढत म्हणजे फार कमी मताधिक्यांनी प्रत्येक उमेदवार विजयी झालेला आहे. तर या ठिकाणी मध्यमध्ये प्रदीप जयस्वालजी हे उमेदवार जे आहे ते विजयी झालेले आहेत. त्यांच्यासमोर सिद्दीकी, MIMचे जे सिद्दीकी होते त्यांची चुरशीची लढत होती. फक्त 8,000 मतांनी विजय हा प्रदीप जयस्वाल यांचा झालेला आहे. आणि जे उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे जे उमेदवार होते डॉक्टर बाळासाहेब थोरात, तर यांना 37,098 मतं फक्त मिळालेली आहे. म्हणजे खूप कमी मताधिक्याने या ठिकाणी जयस्वाल जे आहे, प्रदीप जयस्वाल यांचा विजय झालेला आहे. शिंदे गटाचे ते उमेदवार आहेत. तर त्यानंतर पुढचं जे आहे तर पश्चिममध्ये जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे त्यांचे निकटवर्तीय संजय शिरसाट यांचा विजय झालेला आहे. 1,22,498 मतं त्यांना मिळाले आणि 16,351 मतांनी त्यांचा विजय झाला. त्यांच्यासमोरसुद्धा हा आव्हान जे होतं ते मोठं आव्हान होतं. राजू शिंदे हे खूप प्रचलित आणि चांगले पॉप्युलर असे ते राजकारणामध्ये बऱ्याच दिवसापासून आहेत. एक चुरशीची लढत या ठिकाणी पाहायला मिळाली, परंतु त्यामध्ये विजय हा जो आहे हा संजय शिरसाट यांचा झाला आहे. ते नक्की मंत्रिपदाचे दावेदार सध्याच्याला शिंदे गटातून आहेत. त्यांचं कार्यही तेवढं मोठं आहे. संजय शिरसाट हे निवडून आले. <clears throat> तर त्यानंतर पुढचं आहे पूर्व. पूर्वमध्येही खूप चुरशीची लढत जी आहे ती पाहायला मिळाली आणि खूप कमी मताधिक्याने म्हणजे फक्त 2,000 मतांच्या जास्त मतांनी अतुलजी सावे जे आहे ते मंत्री राहिले BJPमध्ये, त्यांचा विजय झाला आहे. 93,274 मतं त्यांना मिळाले. आणि MIMचे इम्तियाज जलील हे खासदार राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत, यांना मतं 91,000 मतं मिळाली. म्हणजे फक्त 2,000च्या मताच्या फरकाने अतुलजी सावे हे परत एकदा आमदार झालेले आहेत, परत एकदा मंत्रिपद त्यांना मिळू शकतं, एवढी त्यांची कॅपेबिलिटी आहे, ते निवडून आले. <clears throat> जलीलजी, इम्तियाजजी जलील यांचा फार कमी फरकाने पराजय हा या ठिकाणी झालेला आहे औरंगाबाद संभाजीनगर पूर्वमध्ये. तर आता संभाजीनगरमधलं पुढचं आपण बघू पैठण. तर पैठणमध्ये जे आहे तो विजय झाला आहे विलासबापू भुमरे, भुमरे परिवारातील हे सदस्य आहेत. कारण संदीपानजी भुमरे खासदार झाल्यानंतर लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर त्यांच्या जागेवर त्यांचे चिरंजीव विलासबापू भुमरे यांना तिकीट शिंदे गटाकडून शिवसेनेकडून देण्यात आलं. त्यांनाही कटू आव्हान होतं, परंतु 29,192 मतांनी म्हणजे जवळजवळ 30,000 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. 1,32,474 मतं त्यांना मिळाली. आणि समोर जे होते दत्तात्रय गोर्डे, तर यांना मतं जे आहे 1,03,200 मतं त्यांना मिळाली. म्हणजे 29,000च्या मताधिक्यांनी विलास आवताडे यांचा विजय, विलास भुमरे सॉरी, यांचा विजय हा झालेला आहे पैठणमधून. तर धन्यवाद त्यांचेही, कॉंग्रॅच्युलेशन. यानंतर गंगापूर. तर गंगापूरमध्ये ची लढत या ठिकाणी झाली. 1,25,555 मतं जे आहे ते प्रशांत बंब यांना पडले. त्यांच्या समोर जे होते चव्हाण, सतीश चव्हाण हे शरद पवार गटातून होते, त्यांचंही कटू आव्हान होतं, परंतु फक्त 5,000 मतांनी त्यांचा पराभव झाला आणि प्रशांत बंब 5,000 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांनाही 1,20,000 मतं मिळालेली आहे. म्हणजे खूप अटीतटीची जी लढत आहे ती अटीतटीची लढत या दोघांमध्ये पाहायला मिळाली. प्रशांत बंब आणि सतीश चव्हाण यांच्यामध्ये अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. <clears throat> त्यानंतरचं जे आहे वैजापूर. तर वैजापूर मतदारसंघामध्ये जे
आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी सुद्धा आहेत. आपण आहोत लोहगाव, तालुका पैठण, जिल्हा या ठिकाणी शेतकरी आहेत इथापे, त्यांचाही परिचय घेऊ. त्या
यानंतरचं आहे वैजापूर. तर वैजापूरमध्ये निवडून जे आलेले आहेत ते बोरणारे, रमेश बोरणारे सर, एकनाथ शिवसेना गटातले बोरणारे सर आहेत. त्यांच्यासमोर दिनेश परदेशी, जे उद्धव ठाकरे गट आहे शिवसेना, याचे ते प्रतिनिधी होते. परंतु या ठिकाणी विजय हा बोरणारे, रमेश बोरणारे सरांचा झाला आहे. 1,33,027 मतं जे आहे त्यांना पडलेले आहेत. 41,658 मताधिक्याने, म्हणजे संभाजीनगरच्या सर्वात जास्त मताधिक्यांनी जर कुठला विजय असेल तर तो रमेश बोरणारे सरांचा आहे. बाकी मताधिक्य फार कमी आहे, 10,000च्या आतले मताधिक्य घेऊन सगळेजण निवडून आलेले आहेत. एकटे विलास बापू आणि कन्नडचा मतदारसंघ जर सोडला तर फार कमी मताधिक्यांनी निवडून आलेले आहे. आणि संभाजीनगरमध्ये संपूर्ण जे विधान सभा आहेत ते संपूर्ण जे आहे एकनाथ शिंदे गट आणि भाजपा या दोन्ही पक्षांना मिळाले. उद्धव ठाकरे गटांचा एक देखील उमेदवार निवडून आलेला नाही आहे. काँग्रेसचा एक देखील नाही आला आहे. शरद पवार गटाचा देखील एकसुद्धा उमेदवार या ठिकाणाहून निवडून गेलेला नाही आहे. त्यामुळे सत्तेत राहणारा जो पक्ष राहील त्याचे संपूर्ण जे उमेदवार आहे ते संभाजीनगर भागातून निवडून गेलेले असल्यामुळे सर्वांनी आता नक्की कामं करावीत, संभाजीनगरची चांगली प्रगती करावी हीच एक अपेक्षा साधारण मतदारांची राहील आणि ती पूर्तता नक्की होईल अशी एक अपेक्षा आहे. तर नवीन न्यूज अपडेट असतील तर आपल्या सगळ्यांना दिले जाईल. धन्यवाद.